नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, हे जे तुम्ही दांड पाहत आहेत हे चांदूभाऊ यांच्या ट्रॅक्टरनं दांड मांडले मारलेले आहेत. पहा कसे पडले दांड. ट्रॅक्टर तिकडल्या बाजूला चालू आहे, पाहू शकता तुम्ही. आपण आता तिकडंच चालू, ट्रॅक्टरकडेच चाललेलो आहोत. शेतीची मशागत करण्यासाठी त्यांनी छोटं ट्रॅक्टर घेतलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे शेतीची मशागत होत आहे, पाहू शकता. खूप तण होतं या वावरामध्ये, पण आता तणाची एकही काडी राहिलेली नाही आणि ऊसाला मातीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे लागलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण ट्रॅक्टरकडे चाललो. तुम्हाला बिना वखरलेलं, बिना माती लावलेलं वावर ते सुद्धा दाखवतो आणि माती लावायलेलं ते सुद्धा. हे पहा, हे किती तणकट आहे पहा. हे असं असं व्हायले पहा, खूप सिस्टमॅटिक. ऊसाची सरी चार फुटाची आहे. चार फुटाची असल्यामुळं अलगद रीतीनं एकदम फ्रीली ट्रॅक्टर मधात चाललेला आहे. पाहू शकता मित्रांनो, म्हणजे वखरणी म्हणजे रुटर बी एकदाच व्हायले आणि माती एकदाच लागायली पहा. म्हणजे पुन्हा पुन्हा बेजार होण्याची गरज नाही यामध्ये. ते चांदूभाऊ आहे इथं, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आताच्या आपल्या शेतकऱ्यांनो, आपल्याला आता आधुनिकतेची कास धरून शेतीला बदलून टाकण्याचा ध्यास घ्यायचा आहे. शेती जर बदलली तर शेतकऱ्याचे दिवस बदलणार आहे. शेतकऱ्यांनो, अफाट आपल्याला पैसा कमवायचा आहे शेतीमधून, ही गोष्ट लक्षात घ्या. पाहू शकता मित्रांनो, खूप कष्टाळू आहेत चांदूभाऊ, खूप कष्ट करतात, एक मिनिट सुद्धा वाया घालीत नाहीत आयुष्यातला. प्रत्येक मिनिटाची किंमत जाणतात आणि जीवनाला सुंदर जगतात.